भारतानं थेट पाकिस्तानात खोलवर घुसून पाकिस्तानला दणका द्यायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार भारतीय फौजांनी ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादेत एकच हाहाकार माजलाय. कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजांनी इस्लामाबाद हादरून गेलंय. केवळ इस्लामाबादच नाही तर लाहोर आणि पेशावरचीही भारतीय सैन्यांनी झोप उडवली आहे.
अगदी खरं आहे, पाकिस्तानातल्या 16 शहरांवरती भारताने जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवलाय आणि अनेक शहरांमध्ये blackout ठेवण्याची वेळ पाकड्यांवरती आलेली आहे.
त्यामुळे स्वाभाविकच ही तीन दृश्य आहेत कशा पद्धतीनं भारतानं पाकिस्तानच्या ज्या कुठले मनसुबे होते ते पूर्णपणे उधळून लावलेले आहेत. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादवर आधी हल्ला चढवला, त्यासह लाहोरसह 16 शहरांना दणका दिलेला आहे. तर कराची बंदरावर देखील नौदलानं मोठा हल्ला चढवलेला आहे. त्यामुळे एकीकडे ही पाकड्यांची जी झोप आहे ती पूर्णपणे उडालेली आहे. पाकिस्तान दारोदार सध्या भीक मागत फिरतो आहे आणि अशातच ही पूर्णपणे एक मोठी कारवाई, हा मोठा दणका भारतीय सैन्यानं पाकिस्तानला दिलेला आहे. पूर्वी.
अगदी खरं आहे दीपक, खरं तर कुठेतरी दहशतवादाचं उच्चाटन करायचा हा मूळ हेतू होता भारताचा, परंतु पाकिस्तानने आपल्या लष्करी तळांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ती जी कुरापत पाकिस्तानने काढलेली आहे त्याचाच परिणाम आता तो भोगतोय. कारण जर ठोसा आला समोरनं तर त्याला ठोशानेच प्रत्युत्तर द्यायचं हे कुठेतरी आता ठरलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.